नमस्कार, मी आज करणार आहे मुगडाळीच्या खिचडीपासून मुगडी. तर अगोदर आपल्याला मुगडाळीची खिचडी बनवून घ्यायची. त्यासाठी मी इथं 2 वाट्या तांदूळ घेतले आणि ह्याच वाटीने आपल्याला 1 वाटी मुगाची डाळ घ्यायची. ही 1 वाटी डाळ आता ही स्वच्छ धुवून घ्यायची आपल्याला आणि याची आपल्याला अगोदर खिचडी बनवून घ्यायची. हे डाळ तांदूळ आपल्याला आधी स्वच्छ धुवून घ्यायचे. आता मी हे 2 वाटे तांदूळ आणि 1 वाटी डाळ घेतलेली, दोन्ही मिळून 3 वाट्यात आपल्याला याला 6 वाट्या पाणी टाकायचं आणि ही डाळ खिचडी आपली शिजवून घ्यायची. 1 चमचाभर तूप टाकायचं. यामध्ये तेल तापलेलं आहे आपलं. आता हे टाकायचे अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा मोहरी टाकायचे आणि अर्धा चमचा जिरे. आपल्याला हे आता हे टाकायचे, हळद टाकायची थोडी आणि हे मी 6 वाट्या पाणी मोजून घेतलेले. ही खिचडी आपल्याला जास्त पातळ नाही करायची म्हणून बरोबर 3 वाट्या तांदूळाला डाळ तांदूळ 3 वाट्या म्हणून 6 वाट्या पाणी घेतलेले. तर यामध्ये टाकायचे आपल्याला चवीपुरतं मीठ आणि हे आता आपल्याला चांगलं शिजवून घ्यायचं. आपण नेहमी खिचडी करतो तसं. तर याला आपल्याला 2-3 शिट्ट्या घ्यायच्या. 2 शिट्ट्या झाल्या. आता आपल्याला कमी गॅसवर एक 5 मिनिटं हे शिजवून घ्यायची. आता आपली खिचडी मऊ अशी शिजली आहे. आता आपल्याला ही एका परातीमध्ये थंड करायला ओतून घ्यायची. आता ही खिचडी आपण थंड करून घेऊ. आता हे पहा, दुप्पट पाणी घातल्यामुळं मस्त अशी खिचडी शिजली आहे. जास्त मऊ नाही, जास्त पातळ नाही, एकदम अशी मोकळी झाली पाहिजे, कारण आपल्याला त्यामध्ये अजून गव्हाचं पीठ आणि डाळीचं पीठ ॲड करायचं आहे.
खिचडी आपली आता पूर्णपणे थंड झाली. आता आपल्याला यामध्ये पीठ टाकून घ्यायचं. तर या वाटीने आपण डाळ तांदूळ मोजून घेतले होते, त्यामुळे ह्या वाटीने आपल्याला 1 वाटी बेसन पीठ टाकायचं आणि हे 4 वाट्या पीठ मी मोजून घेतलेले त्याच वाटीने. तर हे 4 वाट्या गव्हाचं पीठ आहे, हे टाकायचं. पीठ कमी जास्त होऊ शकतं, कारण आपली खिचडी जास्त जर पातळ झाली तर थोडंसं पीठ जास्त बसू शकतं. आणि कोथिंबीर टाकायची. आता आपण त्यात काही मसाले टाकायचे. जिरा पावडर टाकायची अर्धा चमचा, धना पावडर टाकायची आपल्याला 1 चमचा. पीठ आपण भाताला टाकले त्या अंदाजानुसार आपल्याला थोडं टाकायचं. आपण त्यात पीठ घालणार आहे त्यामुळे आपल्याला थोडंसं मीठ परत लागणारच आहे. टाकायचं 2 चमचे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि यामध्ये गूळ टाकायचा आपल्याला 1 चमचा. हा गूळ मी किसून घेतलेला आहे. हळद टाकायची आपल्याला गरज नाही, कारण आपण भाताला हळद टाकलेली. आणि 4 चमचे आपल्याला तेल टाकायचे. आता हे आपल्याला सगळं एकत्रित मळून घ्यायचंय. हे पीठ मळताना आपल्याला असं जास्त हे दाबून दाबून मळायचंय, कारण भातामध्ये पीठ कालवताना जरा जास्त मळून घ्यावं लागतं. आपला एकदम पिठाचा गोळा तयार झालाय. मी अजिबात पाणी वापरलेलं नाही. जर तुम्हाला गरजच वाटली तर इथले तुम्ही थोडे 2-3 चमचे कोमट पाणी यामध्ये घालू शकता. आता हे गोळा आपण एका दुसऱ्या भांड्यात काढून ठेवायचा आणि आपल्याला याला 10-15 मिनिटं झाकण ठेवायचं आणि मग आपल्याला याच्या छोट्या छोट्या पातळ पोळ्या लाटून घ्यायच्या. मस्त हे पीठ आपलं भिजलेलं आहे. आता आपल्याला याच्या छोट्या छोट्या पोळ्या लाटून घ्यायच्या. मी इथं लाटण्यासाठी तांदळाचं पीठ घेतले. तुमच्याकडे असेल तर तांदळाचं घ्या, नसेल तर गव्हाच्या पिठावर लाटता येतात. असं मळून घ्यायचं छान. पूर्ण तांदळाच्या पिठामध्ये आपल्याला बुडवून घ्यायचं.
अशा एकदम पातळ लाटून घ्यायच्या आणि हे उकळलेले आपण आता ह्याने काय करू, एकदम गोल आकार काढू, म्हणजे दिसायला व्यवस्थित दिसतात. आता हे आपल्याला भाजून घ्यायचे. तव्याला अगोदर तेल लावून घ्यायचं, म्हणजे तव्याला चिटकत नाही. थोडंसं आपल्याला कडेने तेल सोडायचं. आता वरच्या बाजूने पण तेल लावून घ्यायचं आणि मग बाजू पलटायची. आता या साईडने तांबूस भाजले, आता खालच्या बाजूने पण आपल्याला असंच तांबूस रंगावर भाजून घ्यायचंय. आता दुसरी बाजू पाहू आपण. हे पहा, मस्त भाजली दुसरी बाजू पण. अशा पद्धतीने आपल्याला सगळ्याच मुगडी आता बनवून घ्यायच्यात. पहा, हे अशा प्रकारे आपल्या सगळ्या मुगडी तयार झालेल्या आहेत. हे तुम्ही दह्यावर खाऊ शकता किंवा लोणच्यावर खाऊ शकता. प्रवासाला नेण्यासाठी ते एकदम उत्तम रेसिपी आहे ही. नक्की करून पहा. एकदा जर केलं तर तुम्ही दरवेळेस जास्त खिचडी करून रेसिपी कराल, इतकी छान नाही. ही रेसिपी नक्की ट्राय करा. आवडल्यास लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.